नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. श्रीरामनवमीच्या सर्व भक्तजनांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण प्रभू श्री रामचंद्राचा सुंदर असा पाळणा ऐकणार आहोत. या पाळण्यामध्ये संपूर्ण रामायणाचा सार आलेला आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची, गवळणींची, भजनांची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. अयोध्या नगरीत आनंद झाला, मातेची पुण्याई आली फळाला, पुत्ररत्नाचा लाभ झाला, रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो. रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो. रघुवंशाचा कुलदीपक, दीन अनाथांचा असे पालक, गाई आणि ब्राह्मणांचा सेवक, राजा दशरथाचा जीव प्राण एक, जो बाळा जो जो रे जो. राजा दशरथाचा जीव प्राण एक, जो बाळा जो जो रे जो. चंद्र सूर्या परी तेजायमान, पाळण्यात बाळ खेळे थाटान, नाचती नर नारी विसरुनी भान, अवतार घेऊनी आले भगवान, जो बाळा जो जो रे जो. अवतार घेऊनी आले भगवान, जो बाळा जो जो रे जो. बारशाचा किती वर्णू सोहळा, ऋषी मुनी सारे जाहले गोळा, रत्न जडित हार घालूनी गळा, जो जविती नर नारी लढीवाळा, जो बाळा जो जो रे जो. जो जविती नर नारी लढीवाळा, जो बाळा जो जो रे जो. वाढू लागे बाळ दिव्याच्या ज्योती, धनुर्विद्या गुरुदेव शिकविती, धर्मरक्षा तशी न्यायानी नीती, दीन दुर्बलांची अंतरी प्रीती, जो बाळा जो जो रे जो. दीन दुर्बलांची अंतरी प्रीती, जो बाळा जो जो रे जो. बाळपणा गेला खेळ खेळता, लागली चिंता राजा दशरथा, साजेशी सुनबाई शोधावी आता, क्षणोक्षणी सांगे कौसल्या माता, जो बाळा जो जो रे जो. क्षणोक्षणी सांगे कौशल्या माता, जो बाळा जो जो रे जो.
जनकपुरीच्या जनक राजाने गाजावाजा करून थाटामाटाने सीतास स्वयंवर योजिले त्याने. तेथे गेले राम योगायोगाने, जो बाळा जो जो रे जो. तेथे गेले राम योगायोगाने, जो बाळा जो जो रे जो. शिवधनुष्य वाकडा केला, गळा जानकी घाली वरमाला. लंकापती रावण लज्जित झाला, दशरथ नंदन चतुर्भुज झाला, जो बाळा जो जो रे जो. दशरथ नंदन चतुर्भुज झाला, जो बाळा जो जो रे जो. भाग्यचक्र परी फिरले ऐशात, सावत्र आई कैकईच्या मनात. सावत्रता कशी झाली जागृत, राजा दशरथ होते वचनात, जो बाळा जो जो रे जो. राजा दशरथ होते वचनात, जो बाळा जो जो रे जो. राज्य म्हणे माझ्या भरतास द्यावे, आणि रामाला वनी धाडावे. दिधले वचन आज पूर्ण करावे, रामायणामध्ये मिळती पुरावे, जो बाळा जो जो रे जो. रामायणामध्ये मिळती पुरावे, जो बाळा जो जो रे जो. लक्ष्मण आणि सीतेची साथ, घोर अरण्यात गेले रघुनाथ. कंदमुळे फळे खात दिनरात, दुःख साहिले वनवासात, जो बाळा जो जो रे जो. दुःख साहिले वनवासात, जो बाळा जो जो रे जो. दशमुखी तो वधिला रावण, आणि क्रूर दैत्य कुंभकर्ण. राक्षस सारे आले शरण, मुनिजनांचे केले रक्षण, जो बाळा जो जो रे जो. मुनिजनांचे केले रक्षण, जो बाळा जो जो रे जो. सती अहिल्याचा उद्धार केला, 14 वर्षे वनवास कंठीला. परतून राम अयोध्या धामाला, आनंदी आनंद सर्वत्र झाला, जो बाळा जो जो रे जो. आनंदी आनंद सर्वत्र झाला, जो बाळा जो जो रे जो.
जन्म देऊनी श्री रघुनाथा, धन्य झाले मातानी पिता, धन्य झाली अयोध्येची जनता. दास तुमचा नमवितो माथा, जो बाळा जो जो रे जो. दास तुमचा नमवितो माथा, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.